बिग बॉस मराठीमध्ये दररोज नवनवे खेळ खेळले जातात. मागच्या आठवड्यात घरात बरंच काहीसं घडलं. संग्राम हा वाईल्ड कार्ड म्हणून आला. त्याने दोन ग्रुप नक्कीच पाडले. janvhiने संग्रामसोबत राहणं जास्त फायद्याचं समजलं. तर धनंजय पवारने ankita आणि अभिजित यांची साथ सोडून स्वतःचा वेगळा खेळ खेळण्याचा निर्णय घेतला आहे. सूरज अजूनही स्क्रीनवर जास्त दिसत नाहीये. अशातच मागच्या आठवड्यात लोकप्रिय स्पर्धकाचा रिपोर्ट आला आहे. यात निकीची पॉप्युलॅरिटी घसरली आहे आणि ती थेट दहाव्या क्रमांकावर पोहोचली आहे. तर अरबाज नवव्या स्थानावर आहे. नुकताच घरात आलेला संग्राम त्याची पॉप्युलॅरिटी घसरली आहे. तो आठव्या क्रमांकावर आहे. तर varsha usgaonkar सातव्या क्रमांकावर आहे. या आठवड्यात janvhiची लोकप्रियता वाढली आहे. ती थेट सहाव्या क्रमांकावर पोहोचली आहे. पाचव्या क्रमांकावर अभिजित आहे. तर चौथ्या क्रमांकावर पंढरीनाथ आपली लोकप्रियता टिकवून आहेत. या आठवड्यात सूरजची लोकप्रियता कमी झाली आहे. त्याची जागा धनंजय पवारने घेतली आहे. धनंजय आता गेमवर फोकस करणार आहे. तर मागच्या आठवड्याप्रमाणे या आठवड्यात kokanची कन्या ankita ही पहिल्या क्रमांकावर आहे. तिला तिच्या चांगल्या गेमचा बराच फायदा होत आहे. प्रत्येक चुकीच्या ठिकाणी स्टँड घेणं आणि स्वतःचं मत मांडणं, स्वतःचा वैयक्तिक गेम खेळणं यामुळे तिच्या लोकप्रियतेत वाढ होत आहे. आता पुढील आठवड्यात यात बदल होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.